नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी pritam sonone आणि आपण पाहत आहात Amhi Kastkar YouTube channel. शेतजमिनीची वाटणी करताना आपल्याला अनेक नियम आणि कायदेशीर बाबींचा अवलंब हा करावा लागतो आणि त्याचं पालन करत असताना अनेक शेतकरी याबाबत पूर्णतः माहिती नसल्यामुळं त्यांच्यामध्ये कन्फ्युजन होतं आणि नंतर वाद निर्माण होतात. तर अशा परिस्थितीमध्ये तुमची जमीन आणि हक्क सुरक्षित राहावा यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण प्रक्रिया समजून घेणार आहोत. तर या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, कारण यामधून तुम्हाला जमिनीच्या कायदेशीर वाटणीबाबतची संपूर्ण A to Z माहिती देण्याचा प्रयत्न यामध्ये केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज देशाची लोकसंख्या एवढी वाढली आहे की राहायला जागा सुद्धा शिल्लक नसल्याचं चित्र आपल्याला बऱ्याच जागी पाहायला मिळतं आणि अशा परिस्थितीमध्ये जमिनीवरून होणारे वाद काही नवीन नाहीत. महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी जमिनीवरून वादाचं रूपांतर हे कोर्टापर्यंत गेलेलं आहे आणि आजही अनेक प्रकरणं कोर्टामध्ये प्रलंबित आहे आणि त्यावर कुठलाही न्यायनिवाडा सुद्धा झालेला नाही. यामध्ये मुख्यतः जमिनीच्या वाटणीवरून वाद होत असल्याचे चित्र दिसते. तर शेतजमिनीची वाटणी करत असताना कायदेशीर प्रक्रियांचे पालन करावं लागतं आणि वारसांमध्ये जमिनीच्या मालकीबद्दल वाद सुद्धा उद्भवू शकतो. त्यामुळे यामध्ये वाटणीची गरज बऱ्याचदा भासत असते. तर आपण शेतजमिनीची वाटणी कशी केली जाते, त्यानंतर त्याच्यासाठीचे नियम काय असतात, याचबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर शेतजमिनीची वाटणी करण्यासाठी आपल्याला काही बाबींचा अवलंब करावा लागतो. जर वडिलोपार्जित जमिनीची वाटणी करत असेल तर भाऊ, बहीण, आई यांच्यामध्ये वाटणी करावी लागते. वडिलांच्या हयातीत त्यांची इच्छा नसेल तर ती वाटणी होणार नाही आणि वडिलांच्या नंतरही ही जमीन त्यांची स्वकष्टाची असेल तर मृत्यूपत्र करून कुणालाही ते देऊ शकतात. जमीन वडिलोपार्जित असेल तर वाटणी करण्यासाठी कायदेशीर प्रक्रियांचं यामध्ये पालन करावं लागतं आणि न्यायालयाकडून झालेले जमिनीचे जे सरनिरस वाटप आहे ते रद्द करण्यासाठी पुनर्विचार याचिका सुद्धा यामध्ये दाखल करता येते आणि या याचिकेमध्ये वाटप रद्द करण्याची मागणी करण्यासाठी कायदेशीर मुद्दे आणि पुरावे हे सादर करावे लागतात. जमिनीचं वाटप कसं होते आता आपण ते पाहूयात. तर पहिला मुद्दा असा की जमीन मालकाचा मृत्यू झाला असेल आणि त्यावेळी जर मृत्यूपत्र तयार केलं नसेल तर ती मालमत्ता त्याच्या कायदेशीररित्या जे वारस असतील त्यांच्याकडे हस्तांतरित केली जाते आणि त्यामध्ये प्रामुख्याने मुलाचा आणि बायकोचा समावेश असतो. प्रथमतः जमिनीच्या सातबाऱ्यावर नावनोंदणीसाठी आपल्याला यासाठी तलाठ्याकडे अर्ज हा करावा लागतो आणि जर सर्व वारसांनी एकत्रित मालकी स्वीकारली तर त्यांची नोंद ही एकत्र केली जाते आणि सातबाऱ्यावर एकत्रित नावं येतात. मात्र प्रत्येकाला स्वतंत्र मालकी हवी असेल तर त्यामध्ये खातेफोड प्रक्रियेचा हा अवलंब सुद्धा करता येतो आणि जर सर्व वारसांची संमती असेल तर त्यासाठी न्यायालयामध्ये दावा दाखल करावा लागतो. तर शेतीच्या जमिनीच्या वाटणीसाठी वारसदार तहसीलदार किंवा मग न्यायदंडाधिकारी यांच्याकडे अर्ज करू शकतात. अर्ज करताना काही आवश्यक कागदपत्र लागतात, तर ती कागदपत्रे कोणती आता आपण ते पाहूयात. यामध्ये सर्वात आधी जमिनीचा वारस असल्याचं प्रमाणपत्र हे द्यावं लागतं. त्यानंतर वारस नोंदणीचा अर्ज हा सुद्धा आवश्यक असतो. मिळकत नोंदणीची कागदपत्रे हे सुद्धा लागतात आणि अर्ज दाखल केल्यानंतर सर्व वारसांना नोटीस बजावली जाते, त्यांची बाजू ऐकून घेतली जाते आणि कागदपत्रांची शहानिशा करून न्यायालय जमिनीच्या वाटपाचा जो काही अंतिम निर्णय तो देतो आणि न्यायालयाच्या निर्णयानंतर पुढची प्रक्रिया काय असते आता आपण ते पाहूयात.
तर शेतजमिनीच्या वाटणीच्या न्यायालयीन निर्णयानंतर स्थानिक तलाठी अधिकाऱ्यास जमीन वाटणीचा प्रस्ताव हा तयार करण्यासाठी सांगितलं जातं. तलाठी म्हणजे आपला जो पटवारी आहे तो जमीन आणि वारसांची जी संख्या आहे यानुसार प्रत्येकी किती वाटा मिळणार आहे याचं प्रॉपर नियोजन करतो. त्यानंतर यामध्ये प्रत्येक वारसाला स्वतःच्या जमिनीपर्यंत रस्ता मिळेल याची सुद्धा खात्रीही केली जाते आणि सर्व वारसांची संमती घेतल्यानंतर महसूल विभाग अंतिम मंजुरी हा वाटणीला देतो. तर जर वारसांनी तलाट्याचा प्रस्ताव मान्य केला नसेल तर अंतिम निर्णय हा महसूल अधिकारी किंवा मग न्यायालयाकडून घेतला जातो. तर मित्रांनो, शेतजमिनीची वाटणी करताना योग्य कायदेशीर प्रक्रिया पाळणं हे अतिशय आवश्यक आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल, काहीतरी शिकायला मिळालं असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कमेंटमध्ये तुमचे प्रश्न विचारा आणि Amhi Kastkar आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. मित्रांनो, तुमच्या कुटुंबातील इतर सदस्यांना आणि मित्रांना सुद्धा ही माहिती नक्की शेअर करा, जेणेकरून भविष्यात कोणालाही जमिनीच्या वाटणीबद्दल अडचण येणार नाही. या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.